ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या Swami_samarth_seva_marg या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कुठलंही महत्त्वाचं काम होण्यासाठी किंवा कुठल्याही महत्त्वाच्या कामाला जाण्यासाठी किंवा ते काम पूर्ण होण्यासाठी आपण काय सेवा करू शकतो किंवा काय उपाय करू शकतो. अगदी साधा सोपा आणि एकदाच करायचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ ऐक बघण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता कुठल्याही महत्त्वाचं काम होण्यासाठी किंवा कुठल्याही महत्त्वाच्या कामाला जाण्यासाठी किंवा काही अडलेलं आपली कामं असतात ती कामं होण्यासाठी आपण देवाकडे मागत असतो, देवा माझं हे काम होऊ दे, ते काम होऊ दे, आणि देव ते ऐकतही असतो. पण कुठलीही गोष्ट करण्यासाठी आपल्याला देवाचं पाठबळ किंवा आशीर्वाद हा पाहिजेच असतो आणि आपलं कष्टही तितकंच महत्त्वाचं आहे. असं नाही की फक्त आपण कष्ट न करता देवाकडे काहीतरी मागतो आणि देव देऊन टाकतो, असं कधीच होत नाही. तर आपण ज्यावेळेस आपण कष्ट करतो किंवा कुठलंही आपलं एखादं प्रापंचिक काम असतं ते अडलेलं असतं किंवा ते काही केलं होत नसतं, मग कुठल्याही महत्त्वाच्या कामासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर तो उपाय असा आहे की मंगळवारी आपल्याला तो उपाय करायचा आहे. हा उपाय कोणीही करू शकतं, अगदी स्त्री पुरुष मुलं मुली वृद्ध माणसं म्हणजे कोणीही करू शकतं, त्याच्यासाठी काही बंधन नाही आहे. तर हा उपाय आपल्याला मंगळवारी करायचा आहे. मंगळवारी साडेचार ते साडेसहा, सायंकाळी साडेचार ते साडेसहा याच वेळेमध्ये करायचा आहे. त्याच्या आधी किंवा त्याच्यानंतरही तो करायचा नाही आहे. तर आता काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, म्हणजे तांब्याचा तांब्या जो असतो ना आपला, तो तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पाणी भरायचं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा अर्धा ग्लास आपल्याला दूध टाकायचं आहे, मिक्स करायचं आहे त्या पाण्यात, आणि एक चमचाभर पांढरे तीळ, जे आपण पांढरे तीळ किंवा हवरी कोणी म्हणतं, ते पांढरे तीळ एक चमचाभर त्या पाण्यामध्ये मिक्स करायचे कलशामध्ये, आणि तो कलश घेऊन आपल्याला पिंपळ वृक्षासमोर जायचं आहे, म्हणजे पिंपळाच्या झाडासमोर जायचं आहे. पिंपळाच्या झाडासमोर गेल्यानंतर तो कलश हातात धरून आपल्याला, म्हणजे तुम्हाला जी काही तुमच्या मनात इच्छा आहे ती इच्छा पिंपळाच्या झाडाला सांगायची आहे. एका वेळी एकच इच्छा सांगायची आहे. तुमच्या कितीही कामं अडलेले असतील किंवा तुमच्या कितीही इच्छा असतील तर सगळं एका वेळी सांगायचं नाही, एका वेळी एकच इच्छा सांगायची आहे. आणि एका कामासाठी हा उपाय एकदाच करायचा आहे, परत करायची गरज नाही आहे, फक्त तो मंगळवारीच करायचा आहे साडेचार ते साडेसहा या वेळेमध्ये. आता ती तो कलश हातामध्ये पकडून धरून तुम्हाला ती इच्छा वृक्षाला सांगायची आहे, पिंपळ वृक्षाला सांगायची आहे. आणि इच्छा सांगून झाल्यानंतर ते काम पूर्ण व्हावं म्हणून वृक्षाला विनंती करायची आहे, पिंपळ वृक्षाला.
आणि ते पाणी पिंपळाच्या झाडाच्या बुंध्यामध्ये वाहून द्यायचं आहे आणि एका वेळी तो उपाय एका कामासाठी एकदाच करा, परत त्याच इच्छेसाठी तो उपाय करायची गरज नाही आहे. जर तुम्हाला अजून काही काम असेल तुमचं महत्त्वाचं अडलेलं किंवा अजून काही इच्छा तुमची असेल जी होत नाही आहे पूर्ण, तर त्यासाठी तुम्ही हा उपाय दुसऱ्या मंगळवारी करू शकता. एका वेळी एकच उपाय एकदा करायचा आहे आणि एका कामासाठी हा उपाय एकदाच करायचा आहे. तर तुम्ही हा उपाय परत दुसऱ्या मंगळवारी दुसऱ्या कामासाठी करू शकता. सेम करायचं आहे, सेम परत तो कलश भरून घेऊन जायचा आहे आणि तुम्ही ते पाणी वाहून आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी, इच्छा सांगून ती पूर्ण होण्यासाठी पिंपळवृक्षाला विनंती करायची आहे. आणि हे जर काम, हा जर तोडगा किंवा हा उपाय जर तुम्ही केलात तर तुम्हालाच फरक जाणवेल की तुमची इच्छा पूर्ण होतीये किंवा झाली आहे. कारण ह्या तोडगा जो आहे तो आपल्याला गुरुमाऊलींनी स्वामी समर्थ केंद्रामधून सांगितलेला आहे. हा अतिशय प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या घरात कोणाला काही अडचण असेल तर त्यांना सांगा, त्यांना करायला सांगा. अगदी साधा सोपा आणि एकदाच करायचा हा उपाय आहे. हा नक्की करून बघा आणि अनुभव घ्या आणि इतरांनाही सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित, नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.